नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 8 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदराचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये झालेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत VISL Vizhinjam International Seaport Limited, बरोबर, असं या ठिकाणी बंदराचं नाव आहे. त्याचं इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. याची जी काही मालकी आहे ती केरळ सरकारकडे असणार आहे. 40 वर्ष अदानी कंपनीद्वारे चालवले जाणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हे त्रिवेंद्रम बंदर या नावाने देखील ओळखलं जातं. भारतातील पहिले खोल पाण्याचे ट्रान्सशिपमेंट बंदर आहे आणि हे भारतातील पहिले स्वयंचलित बंदर आहे, म्हणजेच ऑटोमॅटिक पोर्ट आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल विंड रिपोर्ट 2025 नुसार जागतिक स्तरावर पवन ऊर्जा क्षमता जोडण्याच्या बाबतीमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? ग्लोबल विंड रिपोर्ट 2025 नुसार जागतिक स्तरावरती पवन ऊर्जा क्षमता जोडण्याच्या बाबतीमध्ये. मग चौथ्या क्रमांकावरती भारत आहे. पहिले 3 क्रमांकावरती कोण आहे? तर 1 नंबरला आहे चीन, 2 नंबरला आहे अमेरिका आणि 3 नंबरला आहे जर्मनी. ठीक आहे. दुसरा पॉईंट, 2024 मध्ये जागतिक स्तरावर 117 गिगावॉट नवीन पवन ऊर्जा क्षमता जोडण्यात आली, जी 2023 मधील 116.6 गिगावॉटपेक्षा थोडी जास्त होती, ज्यामुळे एकूण जागतिक क्षमता 1136 गिगावॉट झालेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? निर्देशांकबद्दल, रिपोर्टबद्दल, ज्याच्यामध्ये भारताचा स्थान कितवा आहे याच्याबद्दल. तर लगेच बाकीचे जे काही वेगवेगळे रिपोर्ट सादर होत असतात, इंडेक्स निर्देशांक सादर होत असतात, त्याच्यामध्ये भारताचे स्थान कितवे आहे त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024 मध्ये 71वा क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये 10वा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024 मध्ये 23वा क्रमांक, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2025 मध्ये 36वा क्रमांक, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024 मध्ये 96, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये 85, जागतिक औषध निर्यातमध्ये 11वा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 24वा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 151वा आणि ग्लोबल विंड रिपोर्ट 2025मध्ये चौथा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. समुद्रातील कार्बन शोषण्यासाठी सिक्यूर नावाचा उपक्रम प्रकल्प कोणी सुरू केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंग्लंडने या ठिकाणी समुद्रातील कार्बन शोषण्यासाठी सिक्यूर नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. प्रोजेक्ट सिक्युअर हा समुद्राच्या पाण्यातून थेट कार्बन काढण्यासाठीचा एक पायलट प्रोजेक्ट आहे, जो वातावरणातील CO2 पातळी कमी करण्यासाठी किफायतशीर आणि स्केलेबल उपाय या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. तर पर्याय क्रमांक सी इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे क्वांटम कम्प्युटिंग हब बांधण्यासाठी TCSने कोणत्या कंपनीसोबत भागीदारी केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी IBM हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मला एक कमेंट करून सांगा, ही जी काय या ठिकाणी कंपनी आहे IBM, याचा फुल फॉर्म काय आहे आणि याचं मुख्यालय कुठे आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करा. तरीसुद्धा 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. हा क्वांटम संगणक राष्ट्रीय क्वांटम मिशन अंतर्गत लॉन्च केला जाईल. हा संगणक जटिल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय आव्हाने सोडवण्यासाठी सक्षम असेल, म्हणजेच कॅपेबल आहे. हे क्वांटम संगणक IBM आणि TCS संयुक्तपणे विकसित करणार आहेत. आणि हे जे काय आपण कशाबद्दल बोललो आहे, TCS बद्दल बोललो आहे आणि IBM बद्दल बोललो आहे. तर IBMची स्थापना झाली 16 जून 1911ला आणि वर्तमानमधील चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत अरविंद कृष्णा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्याच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जगातील पहिल्या वर्ल्ड्स फर्स्ट ऊर्जा पारेषण पार्कचे इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हे थीम आधारित उद्यान जगातील अशा प्रकारचे पहिलेच उद्यान आहे ज्यामध्ये 40 प्रजातींची झाडे आहेत जी प्राणहुती शोषून घेतील आणि प्रसारित करतील. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. गोष्ट आहे जगातील प्रथम घटनेबद्दल, बरोबर. अशाच प्रकारे मग भारतातील ज्या काही फॉर the first time घटना घडत असतात, प्रथम घटना घडत असतात, त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन पंबन रेल्वे पूल. कमेंट करून सांगा पंबन रेल्वे पूल कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कन्याकुमारी या ठिकाणी. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये. भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेदिन पार्क नोएडामध्ये. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन गुजरातमध्ये. भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा राज्य.
धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य केरळ राज्य आणि जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सिंगापूरमधील सत्ताधारी PAP या पार्टीने सलग 14व्या निवडणुकीमध्ये विजय मिळवलेला आहे. तर पंतप्रधान टिंबटिंब यांनी त्यांची जागा जी काही होती ती कायम ठेवलेली आहे, म्हणजे परत एकदा तेच या ठिकाणी पंतप्रधान झालेले आहेत. तर पर्याय क्रमांक सी लॉरेन्स वोंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लॉरेन्स वोंग असं त्यांचं नाव आहे. आणि हे जे काही PAP party आहे, पक्ष आहे, याचा फुल फॉर्म काय? पीपल्स ॲक्शन पार्टी, बरोबर. यांनी जवळपास या ठिकाणी 97 जागापैकी 87 जागा जिंकलेल्या आहेत. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे एखाद्या देशाबद्दल आणि त्या देशाचे नवनियुक्त झालेल्या पंतप्रधानांबद्दल. तर लगेच वेगवेगळ्या देशाचे काय नवनवीन पंतप्रधान झालेले आहेत अलीकडील काही काळामध्ये, त्याच्यावरती एकदा आपण नजर टाकूया. मालीचे नवीन पंतप्रधान बनले आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे बनले आहेत नेतुब्बो नंदी नदेतवा, सिरियाचे बनले आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे बनले आहेत फ्रेंकोइस बायरू, आइसलँडचे बनले आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर, टोंगाचे बनले आहेत एसाके वालू एके, लेबनॉनचे बनले आहेत नवाफ सलाम, आयर्लंडचे बनले आहेत मायकेल मार्टिन, कॅनडाचे बनले आहेत मार्क कार्नी, ऑस्ट्रेलियाचे बनले आहेत अँथनी अल्बानीज आणि सिंगापूरचे बनले आहेत लॉरेन्स वोंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी माउंट मकालू सर केलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C ITBP, Indo Tibetan border police यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो माउंट मकालू हा जो काही पीक आहे तो या ठिकाणी सर केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ही कामगिरी त्यांनी ट्विन पीक मोहीम, ट्विन पीक एक्सपेडिशन याच्या माध्यमातून केली आहे. डेप्युटी कमांडंट अनुप कुमार नेगी यांच्या नेतृत्वाखाली हे सर केलं आहे आणि हे जगातील 5वे सर्वोच्च शिखर आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मग 5वे सर्वोच्च शिखर कोणतं आहे जगातील? माउंट मकालू. त्याच्या अगोदरचे 4 कोणकोणते आहेत हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पहिलं आहे माउंट एव्हरेस्ट, जे की नेपाळ, चायना या ठिकाणी आहे. 8848.86 मीटर्स एवढी त्याची हाईटमध्ये या ठिकाणी आहे उंची. त्यानंतर 2 नंबरला आहे K2 Pakistan, 8611 metre त्याची हाईट आहे. माउंट एव्हरेस्ट कुठे आहे तर नेपाळमध्ये. कंचनजंगा जे की नेपाळमध्ये आहे, 8586 मीटर तेवढी त्याची हाईट आहे. त्यानंतर लोत्से आहे नेपाळमध्ये, 8516 मीटर उंच आहे. आणि 5 नंबरला आहे मकालू नेपाळमध्ये, 8485 मीटर एवढी त्याची हाईट आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या, डायरेक्ट स्टॅटिक करंट अफेअर्सच्या अंतर्गत विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, कोणत्या दलाला पाकिस्तान बांगलादेश सीमेसाठी 16 नवीन बटालियन, 2 फील्ड मुख्यालय मिळणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर BSF हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2-3 पॉईंट लिहून घ्या. पुढील काही वर्षामध्ये या 16 बटालियन हळूहळू वाढवल्या जातील. प्रत्येक BSF बटालियनमध्ये 1000 पेक्षा अधिक सैनिक असणार आहेत.
नवीन बटालियनमुळे BSFच्या ताकदीमध्ये अंदाजे 17,000 जवानांची भर पडणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, सध्या BSFकडे 193 बटालियन आहेत, ज्या भारताच्या पश्चिम आणि पूर्व सीमांचे रक्षण करण्याचे काम सोपवतात. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. BSF बद्दल बोलण्यात आलं तर BSFचा फुल फॉर्म आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, मराठीमध्ये म्हणता येईल सीमा सुरक्षा दल. स्थापना झाली 1 डिसेंबर 1965ला. वर्तमानमधील महासंचालक आहेत दलजीत सिंग चौधरी. बोधवाक्य आहे आजीवन कर्तव्य आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, दरवर्षी जागतिक रेड क्रॉस दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी दरवर्षी या ठिकाणी 8 मेला आपण जागतिक रेड क्रॉस दिवस म्हणून साजरा करत असतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जागतिक रेड क्रॉस दिवस दरवर्षी 8 मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस रेड क्रॉसचे संस्थापक हेन्री ड्युनंट यांच्या जयंतीचे स्मरण करण्यासाठी साजरा केला जातो, ज्याच्या मागचा उद्देश आहे रेड क्रॉस आणि रेड क्रेसेंट चळवळीच्या कार्याचा गौरव करणे आणि जगभरातील गरजू लोकांना मदत करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. जाता जाता या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या राज्यामध्ये स्ट्रॅटोस्फिअरिक एअरशिप प्लॅटफॉर्मच्या पहिल्या उड्डाण चाचण्या घेतलेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक डी MP Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या भारतीय राज्यामध्ये या ठिकाणी स्ट्रॅटोस्फिअरिक एअरशिप प्लॅटफॉर्मच्या पहिल्या उड्डाण चाचण्या यशस्वीपणे घेतलेल्या आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. Aerial delivery research and development establishment Agra यांनी हे डेव्हलप केलेलं आहे.
सुमारे 17 किलोमीटर उंचीवर वाद्य भार वाहून नेणारे हे हवाई जहाज प्रक्षेपित करण्यात आलं आहे. लष्कराच्या देखरेखीच्या क्षमता वाढवण्यासाठी हे या ठिकाणी डेव्हलप केलं जात आहे. कुठे चाचण्या घेतल्या? मध्य प्रदेशमध्ये. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. या ठिकाणी 4 महत्त्वाचे धरण देखील आहेत, गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारना. पुढचा प्रश्न, कोणते राज्य 72व्या क्रमांकाचे मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करणार आहे? तर पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 72व्या जे काही एडिशन आहे मिस वर्ल्डचं 2025 मधील ते या ठिकाणी आयोजन करणार आहे. त्या सौंदर्य स्पर्धेचं 72व्या क्रमांकाचं एडिशन असणार आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणतं राज्य? तेलंगणा राज्य. तर तेलंगणाबद्दल लगेच जाता जाता रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 2 जून 2014ला झाली. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडे चर्चेमध्ये आलेले भाक्रा नांगल धरण भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत भाक्रा नांगल धरण स्थित आहे. ते पंजाबच्या सीमेवर देखील आहे. हिमाचल प्रदेशातील बिलासपूर जिल्ह्यामध्ये सतलज नदीवरती हे धरण बांधण्यात आलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना 25 जानेवारी 1971ला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. या ठिकाणी 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. शेवटचा प्रश्न, वयाच्या कितव्या वर्षी वॉरेन बफेट बर्कशायरच्या CEO पदावरून पाय उतार झालेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए वयाच्या 94 वयी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वॉरेन बफेट या ठिकाणी बर्कशायर हॅथवेच्या CEO पदावरून या ठिकाणी पाय उतार झालेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 120वा, 151वा, 140वा की 135वा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.